मित्रांनो, जीवनात हारणं खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, जीवनात हारणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. आणि ज्या व्यक्तीच्या हरल्यानंतर डोळ्यात अश्रू येतात तो व्यक्ती खूप इमोशनल असतो मित्रांनो. आणि तोच व्यक्ती आतून स्ट्रॉंग देखील असतो. मी ज्या ज्या वेळी हारलो त्या त्या वेळी आतून स्ट्रॉंग होत गेलो मित्रांनो. आणि ज्या दिवशी तुम्ही हरताना मित्रांनो, त्या दिवशी तुम्हाला या दुनियेचं खरं रूप समजायला सुरुवात होते. आणि त्यावेळी तुम्हाला समजते कोण नातेवाईक आपले आहेत, कोण दोस्त आपले आहेत. सगळे लांब जायला सुरुवात करतात तुमच्यापासून. कोण दोस्त, कोण मित्र, कोण नातेवाईक, सगळे सगळे फोन उचलायचे बंद, इग्नोर करायला सुरुवात करतात. कोण आहे तू, कोण कोण आहे तू? म्हणून मला वाटतं मित्रांनो, तुम्ही हारा, हारणार तरच तुम्हाला कळेल या समाजाचं खरं रूप, या दुनियाचं खरं रूप, या मित्रांचे खरे रूप, या परिवाराचं खरं रूप, या नातेवाईकांचे खरे रूप. बरोबर ना?
मैं तैयार हूँ, मैं तैयार हूँ, मैं तैयार हूँ.